पहाटे लवकर उठून रोज स्वयंपाक करण्यात जी मजा येते ना, तितकीशी मजा रात्रीच्या स्वयंपाकात येत नाही. अगदी फ्रँकली स्पीकिंग, दिवसभराच्या कामांमुळे रात्रीच्या स्वयंपाकावेळेपर्यंत एनर्जी अगदी लो झालेली असते आणि त्यामध्येच डोक्यात फिरणारा एकच प्रश्न की रात्रीचा स्वयंपाक काय करायचा. आणि आज मी त्यावर एक झटपट, चवदार आणि हलकं असं समाधान शोधले, gujratikadhipakode. एका बाउलमध्ये बेसन, दही, आलं लसणाची पेस्ट घ्यायची. हे सारं मिश्रण एकत्र करून घ्यायचे. गुठळ्या होऊ नये म्हणून ब्लेंडरला सुद्धा हे फिरवून घ्यायचं. कढाईमध्ये तेल घेतलं. आता यामध्ये अख्खे धनी आणि थोडीशी मेथी ॲड केली. काश्मीरी लाल मिर्च जी तडक्यासाठी आपण यूज करतो ती, कढीपत्ता, हळद आणि हिंग वापरायचा आहे. बस थोडंसं लाल तिखटही टाकायचं. वरूनही आपण पुन्हा फोडणी घालणार आहोत, त्यामुळे आत्ता टाकताना थोडंसंच लाल तिखट टाकायचं. बेसन आणि दह्याचं मिश्रण जे आपण ब्लेंडरला फिरवून घेतले ते यामध्ये ॲड करून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची, जशी आपल्याला हवी आहे तशी. मस्त असे सिंपल छोटे छोटे पकोडे करायचे, म्हणजेच भजी करायचे आणि कढाई कढीमध्ये ॲड करायचे. पुन्हा वरून थोडासा लाल तिखट, जिरे टाकून तेलाची फोडणी दिली. गोड, आंबट,तिखट आणि सौम्य अशी ही gujratikadhi रात्रीच्या जेवणाचा प्रश्न अगदी सोप्या पद्धतीनं सोडवते. तर चला मग तुम्ही आज रात्रीच्या जेवणासाठी नक्की ट्राय करा. एकदम परफेक्ट, हलका आणि चविष्ट पर्याय gujratikadhipakode.